श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं swami mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, आपण एखादी सेवा करत असतो किंवा आपण कुठल्याही सेवा असू द्यात त्या त्या आपण करत असतो आणि आपली एखादी इच्छा असते, जर ती पूर्ण होत नाही. बरेच लोक संकल्पयुक्त सेवा करत असतात आणि करून देखील आपली इच्छा पूर्ण होत नाही किंवा इच्छापूर्तीसाठी आपण एक सेवा करायची आहे आणि ती सेवा कुठली ते आज जाणून घेणार आहोत. बघा, आता महाराजांचा prakatdin येणार आहे एकतीस तारखेला. तर ही जी सेवा असते किंवा ही जी उपाय असतात आपण केव्हा करायची, काय करायचे, बघा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही केव्हाही करू शकता. अगदी कुठलाही दिवस निवडला तरी देखील चालेल, काही हरकत नाही. पण बघा, आपण कुठल्याही सेवा करत असताना, उपाय करत असताना आपल्याला मनात कुठेतरी वाटत असतं माझी इच्छा पूर्ण व्हावी, कुठेतरी आपल्या कष्टाला फळ मिळावं, ह्या गोष्टी वाटतात. किंवा आपण संकल्पयुक्त जर एखादी सेवा करत असतो किंवा सेवा केलेली असेल तरी देखील आपली इच्छा पूर्ण झालेली नसेल तर तुम्हाला सांगेल एक गोष्ट आपल्याला करायची आहे, या वस्तूला आपल्याला अर्पण करायचं आहे महाराजांच्या चरणी. आता याला तुम्ही नवस बोललं तरी देखील चालेल, म्हणजे छोटा जो असेल तो नवस हा शब्द म्हणजे बरोबर ठरेल. छोटासा नवस तुम्हाला महाराजांना करायचा आहे आणि एक श्रीफळ जे असतं ते आपल्याला अर्पण करायचं आहे. मात्र ती पद्धत कोणती ते आपण जाणून घेणार आहोत. बघा, आपण जेव्हाही कुठल्याही सेवा महाराजांच्या करत असतो, कुठल्याही सेवा करत असताना आपण इच्छा बोलत असतो किंवा आपण इच्छापूर्तीसाठी संकल्पयुक्त सेवा करतो, पण मात्र जेव्हा आपल्या सेवा करून देखील आपल्या इच्छा पूर्ण होत नाही किंवा आपल्या मनासारखं जेव्हा घडत नाही तेव्हा आपण बोलत असतो. आता बोलणार कोणाला? जेव्हा आपण सेवा केल्या, सगळं काही करतो, कष्ट करत आहोत, दिवस रात्र आपली मेहनत चालू आहे कामाविषयी, पण तरी देखील आपल्याला फळ मिळत नसेल तेव्हा मात्र आपलं हक्काचं ठिकाण म्हणजेच कोण, तर श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या दरबारात किंवा यांच्याजवळ बसून आपण बोलत असतो, बरोबर. तर त्यासाठीच आपल्याला ह्या गोष्टी काही करायच्या आहेत. आता ही जे नवस किंवा हे सगळं काही करत असताना आपल्याला काय करायचंय, तर सगळ्यात सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, तुमच्या घराजवळ महाराजांचा दरबार आहे का, मठ आहे का, केंद्र असेल महाराजांचं, ते मंदिर जे काही असेल ते आहे का, ते आधी तुम्ही तपास करायचा. जर तिथे असेल तुमच्या घराजवळ मठ किंवा मंदिर तर तिथेच तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता बरेच लोक बोलतील की ताई आमच्या घराजवळ नाहीच, पर्यायच नाही की माझ्या घराजवळ मठ किंवा केंद्र नाहीच आहे महाराजांचं, तर तुम्ही घरात करा. मी तुम्हाला सांगेल की पहिल्यांदा सर सर्वप्रथम तुम्हाला मठ किंवा केंद्रच या सेवेसाठी लागणार आहे. तर सेवासाठी तुम्हाला दिवस कोणता निवडायचा आहे बघा, prakatdin येत आहे त्या दिवशी अगदी तुम्ही केली सेवा तरी देखील चालेल किंवा त्याआधी तुम्ही कुठलाही गुरुवार घ्या तरी चालेल किंवा कुठलाही वार घ्या. तुम्हाला वाटत आहे की आत्ता मला आजच्या क्षणी करायचा आहे हा नवस, तर तुम्ही आत्ताच्या आत्ता जेव्हा पण माझा व्हिडिओ बघणार आहे त्या दिवशी तुम्ही करू शकतात. कारण महाराजांची सेवा करत असताना मी नेहमी सांगत असते, कुठलाही वार नसतो. सगळ्यात सर्वप्रथम तुमच्या मनाची तयारी शंभर टक्के असणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून तुम्हाला वाटत आहे तर या क्षणी तुम्ही करू शकतात. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, मठ किंवा केंद्र जवळ असेल तिथे आपल्याला जायचं आहे. जात असताना तुम्हाला आपल्यासोबत एक श्रीफळ न्यायचं आहे. श्रीफळ आणि खडीसाखर तुम्हाला न्यायची आहे. आता श्रीफळ आणि खडीसाखरच न्यायची का, हे तर आपल्याला नवसासाठी लागणारं अत्यावश्यक असं वस्तू आहेत. पण त्या व्यतिरिक्त तुम्हाला फूल, धूप, दीप काय तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे महाराजांना ते तुम्ही घेऊन जाऊ शकतात. अगरबत्ती असेल, फुलं असतील, हार असेल, फळं असेल, केळी असेल, जे काही न्यायचं ते नेऊ शकतात. पण श्रीफळ आणि खडीसाखर थोडी तुम्हाला न्यायची आहे. ती घेऊन गेल्यानंतर आता पिशवीत आपण नेत असतो बरोबर, तर आपण सर्वप्रथम मठात गेल्यानंतर औदुंबर वृक्ष असतो बरोबर, तर औदुंबर वृक्षाखाली प्रदक्षिणा करायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना तर आपल्याला जे श्रीफळ आपण नेणार आहोत, श्रीफळ आणि खडीसाखर आपल्या हातात घ्यायचं. प्रदक्षिणा करत असताना पिशवीतून बाहेर काढायचं आणि ते आपल्या हातात घ्यायचं आहे. आपण हातात घेतल्यानंतर आपल्याला प्रदक्षिणा करायच्या आहेत, अकरा प्रदक्षिणा. प्रदक्षिणा करत असताना श्री स्वामी समर्थ हा जप आपल्याला सुरू करायचा आहे. मनातल्या मनात जप करायचा आणि त्यानंतर आपल्याला सगळं काही जी इच्छा असेल ती सकारात्मक दृष्टीने विचार करायचा आहे की माझ्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण झालेली आहे. तुम्ही एका वेळी एकच इच्छा करू शकतात. तर ही इच्छा असेल, जी काही इच्छा, ही माझी इच्छा पूर्ण झालेली आहे आणि पूर्णत्वाला गेलेली आहे असा विचार तुम्ही त्या प्रदक्षिणा करत असताना हा विचार करायचा आहे. या प्रकारे तुम्ही अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. आता औदुंबर वृक्षाखाली आपण प्रदक्षिणा केल्या, त्यानंतर आपल्याला दरबारात जायचं आहे. महाराजांच्या दरबारात गेल्यानंतर तिथे आपण बसायचं. जो नारळ आहे आपल्या हातात, खडीसाखर आणि नारळ, त्यावरती आपली इच्छा आपण बोललेली असते. औदुंबर प्रदक्षिणा करत असताना महाराजांचा जप आपण केलेला असतो आणि आपली मनातील इच्छा जी आहे ती पूर्ण झालेली आहे असं आपण स्वतः मानलेलं असतं बरोबर. तर महाराजांच्या समोर बसावं दरबारात, त्यानंतर महाराजांना सांगावं की महाराज, मी जे काही अतोनात कष्ट केलेले आहेत, जी काही आतापर्यंत जे काही प्रयत्न होते माझे पुरेपूर केलेले आहेत, मी कुठे कमी पडत असेल तर ते तुम्ही पूर्णत्वाला न्या आणि माझ्या जे काही कष्टाला आहे ते तुम्ही फळ द्या असं महाराजांना आपण सांगायचं आहे. जी काही माझी मनातील इच्छा असेल ती मी या नारळावर सांगितलेली आहे. हे नारळ मी तुमच्या चरणी अर्पण करायचे आहे, याला न्याय द्यायचं काम तुमचं आहे. हे तुम्ही असं मनापासून मनोभा पूर्ण श्रद्धा विश्वासाने बोलायचं आहे आणि ते नारळ जे असेल खडीसाखर हे महाराजांच्या चरणी आपण अर्पण करायचं आहे.
आणि तुम्हाला सांगेल तिथे जागा बघा. आता चरणी म्हणजे एकदमच महाराजांच्या चरणी ओटा असतो महाराजांचा, तिथे अर्पण करायला तुम्हाला नाही मिळालं. आता बऱ्याच महिला बोलतील तिथेच ठेवायचं का, तर नाही. तुम्ही दरबारात जात असतात, बऱ्याच ठिकाणी बघा मठांमध्ये बास्केट ठेवलेले असतात किंवा पाट असतो. आमच्या इथे एक पाट असतो, पाटावर ठेवायचं, नंतर ते बास्केटमध्ये ठेवण्यात येतं किंवा डायरेक्ट बास्केटमध्ये तुम्ही हे नारळ खडीसाखर ठेवलं अगदी तरी चालेल. तुमच्या मनातील जे काही विचार असतील ते त्या नारळावर मी बोललेले आहेत आणि ते या नारळाच्या स्वरूपात तुमच्या चरणी मी अर्पण करत आहे असं आपल्याला सांगायचं आहे. त्यानंतर ते नारळ आपल्याला तिथे अर्पण करायचं आहे. तुम्ही बास्केटमध्ये अगदी ठेवलं तरी चालेल, पाट असेल पाटावर ठेवा किंवा चरणांपाशी जर ठेवता आलं महाराजांच्या तर चरणांपाशी ठेवा. या पद्धतीने तुम्हाला तिथे बोलायचं आहे. माझ्या कष्टाला तुम्ही फळ द्या, असं न्याय द्या, या प्रकारे तुम्हाला मनापासून बोलायचं आहे. आता आपण तिथे नारळ अर्पण केल्यानंतर लगेचच आपल्या घरी परतायचं नाही, तर आपण तिथे दरबारात बसावं. पाच मिनिट का असेना आपल्याला दरबारात तिथे बसायचं आहे. आता कुठल्याही मंदिरात किंवा केंद्रात आपण नेहमी जात असतो बघा, लगेच आपण घरी येत नाही. आपण पाच मिनिट का असेना बस, कारण म्हणजे बसायचंच आहे. असं बोललं जातं की उभ्याने दर्शन घेऊ नये किंवा लगेच आपण पाय पलटून घरी यायचं नाही, तर दोन मिनिट का असेना आपल्याला बसायचं असतं. त्या प्रकारेच आपल्याला महाराजांच्या दरबारात बसायचं आहे. बसल्यानंतर थोडा जप आपण करू शकतो, नामस्मरण महाराजांचं करायचं आहे. तिथे बसल्यानंतर तुम्हाला महाराजांना सांगायचं आहे की महाराज मी आजपासून कुठली तरी सेवा सांगा, तुम्ही महाराजांना कुठलाही शब्द द्या की माझी जी इच्छा आहे ती पूर्णत्वाला जाते तोपर्यंत मी ही ही सेवा तुमची करणार आहे. आता त्यामध्ये तुम्हाला पटेल ती सेवा तुम्ही घेऊ शकतात. अकरा माळी जप घेऊ शकतात किंवा मग श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा रोज एक अध्याय पठण करणार आहे किंवा गुरुचरित्रामधला एखादा अध्याय जो तुमच्या कामानिगडीत असेल, समजा तुमची इच्छापूर्तीसाठी जर असा फलश्रुती बघा आपल्या गुरुचरित्राची आणि असा अध्याय तुम्ही निवडा, तो अध्याय तुम्ही रोज पठण करणार आहेत किंवा या प्रकारे तुम्ही दररोजचं काहीतरी घ्या किंवा तारक मंत्र मी दररोज एक वेळा म्हणणार आहे. या पद्धतीने कुठलीही सेवा आपल्याला घ्यायची आहे आणि महाराजांना शब्द द्यायचा आहे. तिथे बोलल्यानंतर आपण घरी यायचं आहे आणि नित्यनियमाने तुमच्या घरी आल्यानंतर त्या दिवसापासून तुम्हाला सेवा चालू करायची आहे. आता अगदी त्या दिवसापासून तुम्ही दररोज ही सेवा करायची आहे आणि आपण ही सेवा सेवा म्हणजे ती आपल्यासाठीच आपण करत आहोत हे लक्षात घ्या. सगळ्यात आधी आपण स्वामींसाठी नाही तर आपल्या स्वतःच्या कामासाठी आपण सेवा करत असतो, म्हणून ते आपलं काम नाही तर आपली सेवा आहे हे लक्षात घ्या. आणि आपण नित्य नियमाने सकाळी उठून देवपूजा केली की सगळ्यात आधी तुम्ही जो शब्द महाराजांना दिलेला आहे तो शब्द पाळायचा आहे. रोज तुम्ही आधी अध्याय असो किंवा जप असो किंवा तारक मंत्र असो, देवपूजा केल्यानंतर ती सेवा पूर्ण करायची, नंतर दुसऱ्या कामांना लागायचं आहे. हे तुम्हाला दररोज नित्य नियमाने करायचं आहे. ही सेवा करत असताना बघा आपल्याला नियम किंवा अटी काही असतात का, आपण जर नित्यनियमाने आपण करत असू, तुमची इच्छा असेल की जोपर्यंत माझी इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत मी नित्यनियमाने दररोज करणार आहे, तर तुम्ही दररोज करा. त्याला कुठलेही नियम किंवा बंधन नसतं. पण तुम्ही जर ठराविक तुम्हाला वाटत असेल की मी एकवीस दिवसाची करणार आहे, पण एकावन्न दिवसाची करणार आहे किंवा एकशे आठ दिवसाची करणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला संकल्प करावा लागेल. कारण संकल्प व्यतिरिक्त तुम्ही अशा सेवा करू शकत नाही. आणि संकल्प आला म्हणजे तिथे कुठेतरी नियम आणि अटी हे जे असतं याचं बंधन येत असतं. आता त्यासाठी तुम्हाला सांगेल बघा, आपण श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं जर पठण करणार आहे तर त्याला मांसाहार वर्ज्य असतो, कारण संकल्पयुक्त सेवेला या गोष्टी पाळाव्याच लागतात. ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालत असतं. किंवा मग आपण गुरुचरित्राचा एखादी अध्याय जर घेणार असणार तर त्यासाठी तुम्हाला ब्रह्मचर्य ही पालन करावी लागेल, कारण संकल्पयुक्त सेवा आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल त्याला परान्न वगैरे वर्ज्य करावं लागेल. बरेचसे नियम असतात गुरुचरित्राला, ते तुम्हाला पालन करावे लागतील. म्हणून तुम्हाला सांगेल की बिना संकल्पयुक्त अगदी तुम्ही जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. आपण सेवा करत असताना आपला भाव जो असतो तो सकारात्मक ठेवायचा आहे की माझं हे काम पूर्ण झालेलं आहे, महाराज हे करणारच आहेत, या आपल्या विश्वासाने आपल्याला सेवा करायची आहे. आणि असा जेव्हा आपण विचार ठेवू किंवा या विचाराने करणार आहोत तेव्हा आपलं शंभर टक्के काम हे होत असतं. म्हणून तुम्हाला सांगेल काही गोष्टी करत असताना काही नियम हे पाळावे लागतात. परान्न टाळायचा पुरेपूर प्रयत्न करा, कारण नित्य नियमाने आपल्या जीवनामध्ये देखील आपले गुरुमाऊलीजी सांगत असतात की आपण परान्न वर्ज्यच करायचं आहे. आता जे आपले असतात त्यांचं नाही, तर जे परके लोक असतात, जे सेवा अजिबात करत नाही, अशांच्या घरचं परान्न वर्ज्य करायला शिका, म्हणजे जेणेकरून आपली सेवा जे असतं त्याचं शंभर टक्के फळ आपल्याला मिळत असतं. तर अशा काही गोष्टी असतात आणि ही सेवा केल्यानंतर नक्कीच तुमची शंभर टक्के इच्छापूर्ती होईल. तर नक्कीच करून बघा. कुठेही आपला विश्वास जर कमी पडला तर आपली मात्र इच्छा पूर्ण होणार नाही हे लक्षात घ्या. म्हणून तुमचा विश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे आणि पूर्ण विश्वास ठेवून ही सेवा तुम्ही करा. अशा प्रकारे नवस महाराजांना करू शकता. नक्कीच महाराज तुमची शंभर टक्के विश्वासाने ही सेवा केल्यानंतर तुमची इच्छा पूर्ण करतील. सांगितलेली सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.